मित्रांनो नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठी संस्थापक अध्यक्ष. आज अशा गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत की त्याचं नाव आहे इमॅजिनेशन. इमॅजिनेशन म्हणजे काय? तुमची कल्पना शक्ती किंवा कल्पना करण्याची क्षमता. आता कल्पनाशक्ती आपण ज्याला म्हणतो किंवा इमॅजिनेशन ज्याला म्हणतो म्हणजे काय? जर अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी जो कोट टाकलेला आहे त्या कोटचं जर का तुम्ही वाचलं तर कोटमध्ये काय दिलेलं आहे? Imagination is more important than knowledge. Imagination म्हणजे तुमची कल्पना करण्याची क्षमता ही तुमच्या आत्ताचं जे ज्ञान आहे त्याच्यापेक्षासुद्धा खूप महत्त्वाचे आहे. नॉलेज हे लिमिटेड असतं, बरोबर आहे. तुम तुम्हाला एखादी गोष्ट माहिती असणं ही खूप लिमिटेड असणारी गोष्ट आहे. पण इमॅजिनेशन एनसर्कल्स the world, म्हणजे तुम्ही जगात जी गोष्ट असेल किंवा नसेल त्याबद्दलसुद्धा तुम्ही कल्पना करू शकता. आता हे तुमच्या रिअल लाईफ एक्झाम्पलला आपण जोडून पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा जर मी तुम्हाला असं विचारलं असतं की विमानाचा शोध लागण्याआधी जर तुम्हाला कोणी म्हटलं असतं की मी आकाशातून उडून ह्या जागेवरून त्या जागेवरती जाईल, तर तुम्हाला वेड्यात काढलं असतं लोकांनी, बरोबर आहे. कोणाला ना कोणाला तरी असं वाटलं की हा जो टेलिफोन आहे, माझ्या आसपास असणारा जो टेलिफोन आहे, हा टेलिफोन जर मला उचलून घेऊन बाहेर जाता आला तर मी दुसऱ्या व्यक्तीबरोबर सहजासहजी बोलू शकतो. आणि त्यानंतरच मग आपल्या गोष्टीचा शोध लागला, त्याला काय म्हणायचं? मोबाईल. त्यानंतर कोणाला तरी असं वाटलं की बाबा माझ्याकडं असं एक गॅजेट असावं की ज्याच्यामध्ये कॅल्क्युलेटरही बसेल, त्याच्यामध्ये कॅमेराही बसेल, त्याच्यामध्ये टेलिफोनही बसेल, त्याच्यामध्ये कॉम्प्युटरही बसेल, त्याच्यामध्ये बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील, म्हणजे माझं पी डी एफ सारख्या करण्यासारख्या ज्या गोष्टी असतील, तर ह्याही गोष्टी अवेलेबल असायला पाहिजेत. म्हणून अँड्रॉईडसारख्या मोबाईलची निर्मिती झाली. म्हणजे काय झालं, कोणी ना कोणीतरी गोष्टी इमॅजिन करायला सुरू केलं होतं. हे बघा, ज्या लोकांनी इमॅजिन केलं पण ते अचीव करू शकले नाही, त्यांना वेड्यात काढण्यात आलं, बरोबर आहे. कधी ना कधीतरी एखाद्या सायंटिस्टला वाटलं की एखाद्या बल्ब लावूनसुद्धा आपण इथं लाईट आणू शकतो, प्रकाश आणू शकतो, आणि तिथून पुढे माणसाच्या उत्क्रांतीचं काय झालं, सुरुवात झालेली. मग आपल्या धंद्याला यायला जोडायचं आहे आपल्याला, आपल्याला काही कुठं शोध लावत बसायचं नाही. तुम्हाला तुमच्या धंद्याबद्दल इमॅजिन करता यायला पाहिजे की आज माझा धंदा एवढा आहे. असं धरून चला की आमचं स्क्वेअर दोन हजार स्क्वेअर फुटांचं हॉस्पिटल होतं आणि आज चाळीस हजार प्लस स्क्वेअर फुटाचं माझं हॉस्पिटल काढलं, तर दोन हजारमधून मी चाळीस हजारमध्ये जाऊ शकतो हे पहिले इमॅजिन होणं मला आवश्यक आहे. माझ्या हॉस्पिटलमधून लोकांना कोणत्या प्रकारची सर्व्हिसेस मला प्रोव्हाइड करायच्यात, कोणत्या लेवलच्या सर्व्हिसेस मला प्रोव्हाइड करायच्यात, कोणत्या प्रकारचे कस्टमर मला टार्गेट करायचे आहेत, कोणत्या प्रकारच्या पेशंटला मला सेवा द्यायची, हे तुमच्या लिस्टमध्ये असणं खूप आवश्यक आहे. इमॅजिनेशन ही पहिली पायरी आहे जिथं तुम्ही काहीतरी नवीन करण्यासाठी प्रयत्न करता. आता प्रत्येकच गोष्ट जगाच्या बाहेरची असावी असं आहे का? नाही. माझ्या धंद्यामध्ये कोणती गोष्ट कमी आहे? समजा मी सोशल मीडिया मार्केटिंगवरती कमी फोकस केलेला आहे. तर मग माझं पहिलं कर्तव्य काय आहे की मी जर सोशल मीडिया मार्केटिंग केली तर माझ्याकडे किती कस्टमर येतील हे पहिलं तुम्हाला कल्पना करणं आवश्यक आहे. जर मी चार लोकं चांगली कामावरती ठेवली, मी जर माझ्या धंद्याच्या दहा ब्रांचेस काढल्या तर माझं किती आर्थिक उत्पन्न वाढेल, चार लोकं कामावर ठेवल्याने माझं सर्व्हिस किती चांगली वाढेल, ह्या सगळ्या गोष्टींचं इमॅजिनेशन तुम्हाला पहिल्यांदा करणं आवश्यक आहे. प्रत्यक्षात गोष्टी उतरवायच्या आधी इमॅजिनेशन केल्याने त्या गोष्टी प्रत्यक्षात उतरल्यानंतरसुद्धा तुम आपण म्हणतो ना, ही गोष्ट माझी स्वप्नातली होती. मी गाडी घेताना काय करायला लागलो, स्वप्न पाहायला लागलो, कल्पना करायला लागलो की माझ्या गाडीमध्ये ए सी पाहिजे, तिला मॅकव्हील पाहिजे, माझ्या ह्या चार गोष्टी पाहिजेत. तर ह्या कल्पना केल्यामुळं काय झालं, तुमचा आज जो काही तुमचा प्रवास आहे तो कधी ना कधीतरी तुम्ही त्याचं स्वप्न बघितलं होतं. तर इथून पुढं लक्षात घ्यायचं आहे की हा प्रवास जर तुम्हाला स्वप्नवत बनवायचा असेल, तुम्हाला आधी त्या गोष्टीची कल्पना करणं खूप आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारे तुम्हाला जर व्यवसायामध्ये यश पाहिजे असेल, तुम्हाला जर उद्या करोडपती बनायचं तर त्या करोडपती बनण्यासाठी सुद्धा तुम्हाला कल्पना करणं आवश्यक आहे. तर इथून पुढे लक्षात ठेवा, कल्पनाशक्ती चांगली स्ट्रॉंग ठेवा आणि ह्या स्ट्रॉंग कल्पनाशक्तीच्या जोरावरच तुम्हाला प्रगती होणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे तुमच्या मित्राबरोबर, तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ लाईक करायचा आहे. धन्यवाद.